मित्रांनो, आपण आलेलो तांबवे मैदानामध्ये. सुंदर असं मैदान पार पडतंय आणि या मैदानामध्ये चिकन आणि बकासूरनं परत एकदा फायनलचा गुलाल घेतलाय. अटील ड्रायव्हर आहेत आपल्यासमोर. ड्रायव्हर नमस्कार. ड्रायव्हर नमस्कार.
नमस्ते.
काय सांगाल, आज अप्रतिम अशी जोडी पाहिली, गटाला सेमीला पण चांगलं स्पीड लागलं, काय सांगाल?
दोन्ही फेरे चांगलीच लागली आणि थोडं कसं आहे, ही आपलं सीमेला वाय थोडं आमचं वेळेस हे झालं, खांदा चेंजिंगमुळे वाय थोडं आम्हाला प्रॉब्लेम वाटला गाडीचा.
बर, म्हणजे गटाला कोणत्या खांदी झोपलेला बका?
गटाला हाही डावा उजवा होता, सीमेला बी डावा उजवाच होता.
बर. आणि एक बैलगाडी क्षेत्रातले दोन अनुभवी ड्रायव्हर आहेत मित्रांनो आपल्या समोर. अटेल ड्रायव्हरांना अनुभव आहेच, पण बबलू चाचा पण आहेत. चालू सीझनला बरीचशी मैदान गाजवते. चाचांबद्दल काय सांगाल?
चेचनचं काय हॅलो बोलायला आहेत सर.
हा, नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. काय झालंय सेमीला एक्झॅक्टली? आता सध्या चिक्याची तब्येत कशी आहे? काय लागलेलं वगैरे नाही ना?
व्यवस्थित आहे.
काय झालं नेमकं एक्झॅक्टली फायनलला काय झालं? म्हणजे सेमीला म्हणजे ज्यावेळेस निकाल रेषेच्या पुढे आल्यावर गाडी?
नाही, गाडी आमची मागच होती ना आणि ती गाडी एकदम आमच्या फाटीत आली, ती एकदम अडकला, बैल अडकला पुढं.
हा. बर. बर, आणि तुम्हाला पण जरा थोडंफार खर्चट झाली असं काय आलं काय?
हो हो, थोडा नाही लय अडचण काय मुक्का मारा.
बर. चाचा, जेव्हा जेव्हा ही गाडी पाहिले तेव्हा तेव्हा या गाडीनं प्रथम क्रमांक पटकवलाय.
हो हो.
गाडीची वैशिष्ट्य काय जाणवतात म्हणजे पळवताना वगैरे?
नाही, गाडी चांगली पळते, पण आज आता आम्ही खांदवायचा आम्ही जरा फोडायला पाहिजे होतं आता, पण ते आम्ही काय फोडलं नाही ते.
बर. म्हणजे एक प्रकारे स्वतःची पण चुकी जरा थोडीफार आहे ती मान्य करताय तुम्ही.
हो, चुकी आमचीच आहे चुकी, खांदा आम्ही जरा चेंज करायला आता पाहिजे होतं.
बर.
हो,
आणि मला वाटते आत्ता सध्या बकासूर नाराज कधीच करत नाही.
करत नाही नाराज कधी.
मुंबईला पण चांगलं स्पीड धरलं.
हो हो, लागते.
मुंबईला पण जरा थोडंसं नियोजन फसकटत होतं कुठेतरी, पण यावेळेस दोन गुलाल झाले असेल, काय सांगाल?
नाही, नियोजन चांगलं झालं की विषय येत नाही काय.
हा.
हो,
आणि तो कुठला आपला शेरा बैल पळाला, काय सांगाल त्याच्याबद्दल?
शेरा चांगला बैल पळतोय.
हा.
हो
चाचा, सर्व प्रेम मिळते आज. मला वाटते तुमच्या गावच्या जवळचंच मैदान आहे.
हो, जवळच आहे मैदान.
हा, काय किती जण सकाळपासून येऊन गेले फोटो वगैरे काढून वगैरे काय?
माणसं काय येते तिथं सारखी येते ते माणसं.
हा. आणि जे प्रेम मिळते काय सांगाल चाहत्यांचं?
हो आहे
म्हणजे कधी चाहते म्हणजे ना काय पण होऊ द्या, हार होऊ द्या, पण कायम तुमच्या सोबत हा.
ना, असते असते सोबत असते ती, सगळे आपल्या सोबत असते ती.
आणि काय बकासूरनं काय मिळवून दिलं आयुष्यामध्ये?
बकासूर आता काय जेवढं आपल्याला अपेक्षा नव्हती त्याच्या पुढचं आपल्याला एक करून
पूर्वी काय दिवस होते हो? म्हणजे ज्यावेळेस तुम्ही बसत नव्हता त्यावेळेस जरा थोडस सांगा की प्रेक्षकांना जरा.
ती आता कशा झालं
हा, त्यावेळेचे बबलू चाचा काय होते ऐकू दे जरा प्रेक्षकांना.
कशाच होते तेव्हा हायसच की आपण साधच की पहिल्यापासून.
हा. आणि आता बाहेर गेलं की असं वाटतं की बाबा सेलिब्रिटीचं फिलिंग येतं का जरा थोडंफार? कारण मला वाटतं चाचा सातारला जावा, कुठेही जावा, कधी म्हणजे ओळखणारच माणसं असं शंभर टक्के.
हो. हो, कुठं पण वागते देव, कुठं पण वागते माणसं.
आज काय वाढदिवस आहे का काय? मग कुणी तर पुकारलं सकाळी काय बबलू चाचांचा वाढदिवस आहे.
नाही नाही, माझा नाही. नाही, त्याला सूर आहे ना आमचा देव पाहुणा.
बर बर.
हो.
मी म्हणणार होतो बकासूरनं वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
नाही नाही, माझा नाही वाढदिवस.
नाही का?
नाही माझा.
अमरदादा आहेत आपल्या समोर. अमरदादा, नियोजन परफेक्ट होतंय आता चिक्याचं म्हणावं लागेल.
हा, नियोजन होतं बरोबर.
हा, कारण मी बघतोय टॉपचेच पैरे करतात ते काय सगळ्यां.
ना आता बैल आपला दोन्ही खांदी चांगला पळतोय, त्यामुळे पैरे पण चांगले होतात.
चांगले होते आणि कधीच नाराज नाही करत आणि कुठलाही बैल घाला त्याच्यासोबत, त्याच्याबरोबरच त्या स्पीडनं पळणार.
हा, बैलाचं ते खासियत आहे, वैशिष्ट्य आहे बैलाचं की बैलाला जेवढ्या स्पीडचा बैल लावल, बैल त्या पटीत पळतो.
हा, बर. सेमीला चांगलं स्पीड लागलेलं, गाडी 2 नंबरला उतरली, पण पहिली गाडी लॉबी असल्यामुळे आपल्याला निकाल मिळाला. योग जुळून यावे लागतात म्हणावं लागेल.
100% जुळून यावं लागतात, कारण आता काय झालेलं आहे, बकासूर बऱ्याच वेळा पळाला आहे आणि आमचे पण चिक्यामध्ये 2 नंबर झालेत.
हा. हम्म हम्म
पहिल्यांदा एकदा अकलूजला आणि एकदा वाघापूरला, आणि हे थर्ड टाइम आहे बकासूरचा. तर त्यांची पण अपेक्षा होती की ही गाडी फायनलला राहावी, म्हणून तो कसं आहे.
बर. हम्म. बरेच दिवसानंतर पळते मला वाटते गाडी.
हो, बऱ्याच दिवसानंतर, म्हणजे लास्ट 2 मैदानातच नियोजन होतं, पण थोडं बाय मिस्टेक राहून गेलं ते पळायचं, आज पळाली गाडी.
हा, बर. दादा, आता तुम्हाला फायनलला जायचे ते यासाठी मी थांबतो. आणि मैदान कशा रीतीने सुरू आहे, काय मैदान कसं झालं?
मैदान पारंपरिक आहे, मैदान चांगलं आहे, म्हणून तर आम्ही पण हे मैदान अटेंड केलं.
बर. चिक्याचं पहिला गुलाल का तांबे मैदानाचं?
हा चिक्याचा पहिला,
पहिलाच. आणि बकासूरचं चाचा?
बकासूरचा दुसरा असेल,
तिसरा गुलाल आहे का? बर, चालतंय, धन्यवाद.